कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंत्री भरत गोगावलेंच्या महाडमध्ये खासदार सुनील तटकरे यांनी शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीला माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, हनुमान जगताप यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील अपूर्ण शासकीय कामं, Mahad एम I D सीतील प्रदूषण, वरंध घाट बंद आदी प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी स्थानिकांनी समस्या बोलून दाखवत लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
धरलं जात नाही. यांच्या वारंवार त्या बंदच्या नियोजनामुळेच काय होतं शेवाळापणा त्याच्यावरती येतोय, हा असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की साहेब, तुमच्या गोष्टीला क्रॉस करतोय असा विषय नाही, पण शाळेच्या सहलीच्या बसी सुद्धा त्या एसटीच्या बसेस त्या रस्त्याने येतात. ठीक आहे, ते रिस्क काय पत्करत असतील किंवा काय काय झाला तर त्याचा ब- ब- उत्तर काय द्यायची किंवा त्याची जबाबदारी कोणी घ्यायची हा विषय नंतरचा आहे. पण एसटी बस आता जी ग्रामीण लोकांसाठी जी पायाभूत सुविधा आहे की जेणेकरून पुण्याला जाण्याचा जो जवळचा मार्ग आहे, कळलं का, जर का सहलीच्या बसेस येऊ शकतात तर ह्या अ, प- लोकांना घेऊन जाणाऱ्या एसटीच्या बसेस काय येऊ शकत नाही?
जर काम चा- जर काम सुरू आहे भोर घाटात, भोर घाटात सुद्धा नाही, गिरडोशी म्हणजे गाव धरणाजवळ सुरू आहे, घाटात कुठेही सिंगल काम सुरू नाही, भोर हद्दीत पण नाही. आपल्या साईडला जर साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे पंच्याण्णव टक्के घाट क्लिअर असताना मग दगड माती टाकून दगड माती टाकून पूर्ण घाट बंद करण्याचं कारण काय? हलकी वाहनं सुरू ठेवायला सांगितलीत ना, मग ते का जाणून बुजून केलंय? त्याचं उत्तर आपण द्यायचं.
शिकवलेलं नाही. ह्या महाड पोलादपूर तालुक्यात खूप दहशत आहे साहेब, कोण बोलत नाही. माझं उद्या मरण झालं तरी चालेल गावासाठी, उद्या आम्ही मरायला तयार होतो, लोकांनी बोलायला पाहिजे. कोणीही बोलत नाही साहेब. आता तुमच्या समोर आपल्या पक्षाचा आपल्या आपण निवडून आणलं उपसरपंच आहे, तीन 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 दिवस त्याला एका घरात डांबून ठेवावं लागलं आम्हाला, एवढी दहशत आहे साहेब. मी ती मी जलजीवन मॅडम सांगतोय, ह्या व्हिडिओ मॅडमनी हा माणूस साठ वर्ष सत्तर वर्षामध्ये आपला कार्यकर्ता, आपले वडील असल्यापासून माझे वडील कार्यकर्ते आहेत. सत्तर वर्षाचा माणूस साठ फेऱ्या घेतला, व्हिडिओ मॅडमने दालनाच्या आतमध्ये नाही घेतलं. सरपंच पण सांगितलंय, वाडी सांगेल दालनाच्या आतमध्ये का नाही घेतलं की जलजीवन मिशन दोन हजार तेवीस ला पूर्ण करायचं होतं, अजून पूर्ण नाही, पाईप टाकले नाही. दहा वेळा आम्ही गेलो साहेब, तक्रारी केल्या, पण कोणी ऐकायलाच तयार नाही साहेब.
उपविभागीय अधिक दंडाधिकारी म्हणून U R designated म्हणून तुमची खुर्ची एक फूटवरती असते, कोर्ट आहे अशाच पद्धतीचं असतं. त्याचा आपण काहीतरी उपयोग करून आपण का अशी व्यवस्था कर, इतक्या महाडचा हा प्रश्न, इतक्या या केमिकल कंपन्या बेछूटपणे वापरू शकतात, एखाद वेळा करू शकतात, पण मग एक दोन गोष्टी आहेत. एक तर आपण पूर्णपणाने दुर्लक्ष करतो, काही आपल्याला याची फिकीर नाही असा अर्थ, किंवा आपल्या संगनमताने चालतो. आता मी कोणावर आरोप करत नाही. दोन श्लेष निघतात. एक तर आपलं पूर्णपणाने या बाबतीमध्ये दुर्लक्ष, उदासीनता उदासीनता आणि काही होत नाही, आपल्या काही जबाबदारीच नाही अशी जबाबदारी झटकण्याची मानसिकता, किंवा घडत असेल तर मग आपल्या संमतीने दोनपैकी एक, तिसरा देत का मार्ग.